हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीक असाल. तर आज मी जाणार आहे इकडे बाहेर, तर तुम्हाला दाखवतो कसे व्हिडिओ बनवणार आहे ते तुम्ही पूर्णपणे बघा. तर जात आहे मच्छी आणायला, मी तुम्हाला दाखवतो आहे बघा. <clears throat> आमच्या इकडून बघत राहा, व्हिडिओ चांगली होणार आहे व्यवस्थित. आमच्या इकडे आता पूर्ण आहे ना चाली होतात, तेव्हा नवीन चाळी झालेली आहे. इकडे थोडी त थंडी थोडी कमी आहे, गावाला खूप जास्त थंडी आहे. मित्रांनो, पहिला हा आमचा मैदान होता, पण आता तुटलेला आहे. आता इथे पूर्ण बिल्ड हे बनवत आहेत, चाली बनवत आहेत, त्यामुळे बघा तोडून टाकला पूर्ण. आणि आता आम्ही पोरांनी सगळं इथं मैदान बनवलं आहे, इथे खेळतात सगळे पोरं. सगळीकडे चाळी बनत आहेत. इकडे पण चाळ बनली आहे बघा. हे इकडे खेळतो आता आम्ही. मित्र, आमच्या इकडे ना जास्त रिक्षा चालतात भोपरमध्ये. हे भोपर कमानी आहे, इकडे जास्त रिक्षा चालतात. डोंबिवलीमध्ये झालं आहे.
लोक नाही भिकार नाही शंभर देऊ, दीडशे देऊ, पण अरे म्हणजे पैसे तर निघाले पाहिजे, फायदा नको आपल्याला, पण मच्छीचे पैसे तर निघाले तरी पण चला.
हम्म. तर मित्रांनो, तीन प्रकारचे मच्छी घेतले, मांदेली, बांगडा आणि बघ आता मुशी पण घेतलेली आहे. बाकी कापता येत तिला.
भाव तोच आपला. मच्छीला भाव आता महाग झाली, पण भाव आपला तोच आहे.
तीन प्रकारचे मच्छी घेतले.
ते त्यांना सांगते, म्हटलं बांगडे सुद्धा अडीचशे रुपये झाले आज. हा.
तर मित्रांनो, ही आहे माझी भाची, जिला मी गावाला घेऊन गेलो होतो अलिबागला, ती हीच माझी भाची. ते आता आली. माझी बहीण आहे ना आशू, ती इथेच शेजारी राहते आमच्या. ही आहे ती छोटीशी आमची छोटी.
बाई बघ कोण कोण आहे, कोण आहे. तर मित्रांनो आजची डिश बघू शकता तुम्ही, फ्राय केलेले आहेत ते हे आहे बांगडा आहे आणि डाळ आहे, मुशीचं कालवण बनवलेलं आहे, थोडासा रस्सा आणि मांदेली सुकी बनवलेली आहेत. या जेवायला सगळ्यांनी. मित्रांनो या सगळ्यांनी जेवायला बसलो मस्त की जेवायला आम्ही.
मुशी मस्त झाली, मस्त चांगली.
बघा आमची ताई आलेली आहे आणि काय
कशी भेटली?
चिकन पण तसंच झालं असतं सगळं.
आम्ही सगळेजण बसलेलो जेवायला. ताई ओ हात करा, या सगळ्यांनी जेवायला.
कोळंबी पण आणली असती तरी पण ते. हॅलो, या जेवायला.
मित्रांनो आम्ही क्रिकेट खेळायला आलोय बघा, हा मैदान आहे, इकडेच खेळतो आम्ही लोक क्रिकेट. मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.